हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळ सकाळीच लागले आहे मिशनला. माझ्यासाठी एक मिशनच आहे, कारण वॉकिंगला जायचं ना खूप अवघड काम आहे, पण सकाळ सकाळी वॉकिंगला वगैरे गेलं की खूप छान पण वाटतं. तर चला म्हटलं आज जाऊया. थोडंफार घरातलं मी नाश्ता वगैरे आवरला होता आणि आता मी वॉकिंगला वगैरे चालले आहे. थंडी जम्मू काश्मीरमध्ये खूप म्हणजे खूपच आहे, पण कधी कधी टाईम मिळतं तर वाटतं टाईम वेस्ट करण्यापेक्षा चला थोडा वेळ जाऊन वॉकिंग करून येऊया. आणि जास्त लांब नाही, थोडं जवळच गेली होती आणि सकाळ सकाळी वॉकिंग करायला खूपच छान वाटतंय. चला मग आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात आणि बघूया आजचं सकाळचं रुटीन काय काय आहे. केलं. आता मी घरी आले आहे आणि थंडी जास्त असल्यामुळं ना नाकाला वगैरे एकदम पॅक करून गेली होती, कारण थंडी बाहेर खूपच आहे. इथं अर्णव तयार झाला होता, बाकी सगळं आवरलेलं, शूज फक्त घालायचे राहिले होते. तर म्हटलं आता माझं आवरले मम्मा, मी स्कूलला जातो. तर बघा आता इथं शूज वगैरे लेस वगैरे बांधत आहे. आज शूजला पॉलिश वगैरे केलं नाही, कधी कधी होतं असं गडबडीत ना गोष्टी राहून जातात. रात्री मी पॉलिश करायला विसरले असेल आणि सकाळी आता त्याचा टाईम झालाय. चला काही नाही, आता अर्णव निघालाय, त्याला कॅप वगैरे घाल म्हटलं मी, तर म्हटलं आहे बॅगेमध्ये. तर चला आता बघूया निघालाय अर्णव, बाकीचं रुटीन काय काय आहे ते. चला मग बाय बाय करूया आणि आपण जाऊया घरातले काम आवरूया. आणि चला आता अर्णव गेलाय स्कूलला, आता मला बाकीचं आवरायचं आहे. अजून आमच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे. फक्त अर्णवसाठी चपाती भाजी बनवली. आज टॅमॅटोची भाजी बनवली होती, मुलांना टॅमॅटोची भाजी आवडते. चला आता पटपट चपाती बनवून घेते, फौजी पण येतील थोड्या वेळात. तर भाजी तर काय बनली आपली, चपात्या वगैरे बनवायच्या आहेत. आणि सकाळ सकाळी ना खूप अशी थंडी आहे, काही काम सुचत नाही, पण काय करावं लागते कारण अर्णवचं स्कूल आहे, त्यामुळे त्याला लवकर जावं लागतंय. चला तर आता पटपट आवरते, नंतर बोलते. आणि मी आता किचनमध्ये काम करायला निघालीच होती, तोपर्यंत माझं लक्ष गेलं अर्णवची बॉटल आणि कॅप ना तिथं किचनमध्येच होती. तरी बरं गाडी अजून आली नव्हती, तर मी त्याला आवाज दिला आणि तो आता आला आहे. तर चला मग त्याला मी बॉटल वगैरे देते, कारण बॉटल पण गरजेचं आहे आणि कॅप पण गरजेचं आहे. बॉटलमध्ये गरम पाणी आहे आणि बाहेर थंडी एवढी आहे तर कॅप घालणं पण गरजेचं आहे.
चला आता त्याला मी बॉटल कॅप वगैरे दिले आणि आता आपण जाऊया घरी. मुलं कसं विसरून जातात, त्यात मी वॉकिंगला गेली ना तर मी सगळ्या गोष्टी त्याला आठवण करून देतो. आणि मी आता वॉकिंगला वगैरे गेले होतो तर त्याला जेवढं सुचतंय तेवढं त्यांना भरलं होतं, बाकीच्या गोष्टी राहून गेल्या. आता ना इथं कृणालला मी बॉटल वगैरे देऊन आलो. त्याच्यानंतर म्हटलं चला मला राहिलेल्या चपात्या वगैरे बनवायच्या आहेत, फौजी पण येतील थोड्याच वेळात. त्याच्यानंतर कृणालला पण स्कूलला पाठवायचं आहे, कृणालचं आवरायचं आहे. तर बाकी सर्वांना नाश्ता वगैरे एकदा बनवून ठेवला की मग बाकीची कामं करायला आरामात काही वाटत नाही. आणि मला आंघोळ करायची होती पण पाणी अजून गरम नाही, थंडी असल्यामुळं पाणी तापायला थोडं वेळ लागते. मी गिझरला पाणी वगैरे तापायला ठेवलं आहे, तोपर्यंत म्हटलं आपल्या चपात्या बनवून होतील, मग आरामात आंघोळ वगैरे करता येईल. फौजी पण येतील तोपर्यंत मग फौजींना पण लगेच नाश्ता वगैरे द्यावा लागतो. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. मोठं काम कृणालला उठवायचं. आणि कृणाल आज उठला. आज कसं काय उठला कशाला? आव्वा दिसते, आव्वा तू कसं उठला? आणि कृणाल आज माझा आपला आप उठलाय ग माझी सोना. आणि सकाळ सकाळचं ना सर्वात मोठं काम म्हणजे कृणालला उठवायचं, कारण तो ना उठत नाही, स्कूलला जायला खूपच रडतोय. कारण थंडी आहे ना, लहान मुलांना आपल्याला ते त्रास होतोय, लहान मुलांना तर जास्तच होत असेल. तर आज उठलाय आपला आपणच. आणि बघा कशी कानटोपी घालून झोपलेला, कारण थंडी एवढी आहे ना, रात्रीचं डोकं वगैरे पण दुखतंय, त्यामुळे मुलांना मी टोप्या वगैरे घालून झोपवलंय. कुणाला आवडते त्यामुळे तो खुशी खुशी घालतोय. अर्णवला काही आवडत नाही, पण अर्णवला तरी पण मी घातलेली, कारण डोकं वगैरे दुखतं, परत दिवसभर त्रास होतोय मुलांना. चला आंघोळीला पाणी काढलंय मी, पाणी आलं या, चला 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 आंघोळ करायला चला. आणि आता आंघोळ करायला जाणार माझा शोना. आणि आज ना एकदम छान उठलाय, हसत उठलाय. रोज रडतच उठतो, कधी हसत उठत नाही. आणि त्याला मला का नाही जबरदस्ती उचलून बाथरूममध्ये न्यावं लागतं आंघोळ करायला, कारण त्याचं मनच होत नाही. आणि सुट्टी दिवशी लवकर उठतोय आणि शाळा असेल त्या दिवशी उठत नाही. की म्हणजे माझ्या गोलू. आणि आज खुश आहे माझा शोना, खुश आहे खुश आहे खुश आहे. चला आता पटपट ना त्याला आंघोळ घालतो. एका साईडला पाणी पण भरायचं चालू आहे, म्हणजे आपला मोठा आतमध्ये ड्रम आहे ना त्याच्यामध्ये पाईप लावला, पाणी भरेल तोपर्यंत ह्याला एका साईडला आंघोळ घालते मी. आणि कुणाल माझा उठला. आणि बघा इथं टॉवेल वगैरे बेडवर ठेवलाय, अर्णवनं आंघोळ करून गेला होता ना ते सगळे. चला काही नाही, आवरते पटपट, नंतर बोलते.
आणि आता इथं कृणालचं आवरायचं चाललं होतं. त्याची आंघोळ वगैरे झाली, त्याला नाश्ता वगैरे दिला आणि आता चला म्हटलं कपडे वगैरे घालूया. आणि आज फौजी जातील कुणाला सोडायला, कारण फौजींना टाईम असलं की फौजी जातात मग सोडायला त्याला. तोपर्यंत माझी बाकीची घरातली कामं पण होतात. आणि आता इथं चाललंय बघा, मस्त हीटर वगैरे लावलं आहे आणि पटपट मी त्याचं आवरत आहे. एका साईडला त्याचा टिफिन वगैरे पण भरून झालं आहे, बॉटल वगैरे भरल्या. चला मग आता कुणाला स्कूलला पाठवूया, त्याच्यानंतर बाकीची कामं आवरूया. सोडायला चालले आहेत. तर कृणालना खूप खुश असतो, कारण असं तर फौजींना जास्त टाईम भेटत नाही आणि कधी तर त्याला फौजी सोडायला जातात तर त्याला खूप छान वाटतं, कारण प्रत्येक मुलांना वाटतं की आपले पप्पा पण सोडायला यावं, मम्मी पण सोडायला यावी. रोज रोज मीच जाते ना, तर कधीतरी पप्पा असले ना तर तो खुश होऊन जातोय. चला तर आता त्याला सगळं डबा, बॉटल, बॅग वगैरे सगळं आवरून दिले. फौजी खाली वेट करतायत. तर आता इथं बघा फौजी त्याला घेऊन गेले स्कूलला. चला आता कृणालला पण बाय बाय करूया आणि आता मी बाकीची घरातली कामं वगैरे बघतो काय काय राहिले ते. आणि चला आता सर्वजण गेल्यात आपापल्या कामाला. मला पण सकाळचं आता घरातलं रुटीन करायला पाहिजे, घरातली कामं आवरायची आहेत. आज बेड वगैरे क्लीन केला होता, थोडासा टाईम होतं माझ्याकडं, तोपर्यंत बेड वगैरे क्लीन केला, तर नाश्ता वगैरे केला आहे. आणि आज ना सकाळ सकाळी एक नुकसान झालं माझ्याच हातातून, कारण सकाळ सकाळची गडबड असते ना. हे आपलं स्टँड आहे ना, त्याचा एक पाय आहे का तो ना मोडला. आणि आजच म्हणजे मी यूज केलं ह्याला, आणल्यापासून यूजच नव्हतं केलं आणि आज पहिल्यांदाच यूज केलं. इथं ना फौजींनी त्याला कापूस वगैरे लावून फेविक्विक होतं घरामध्ये, तर त्यांना म्हणजे चिटकून दिले. तर बघा अशा प्रकारे सकाळ सकाळचं ना खूप गडबड असते आणि मला खूप वाईट वाटलं, कारण मी आणल्यापासून आत्ताच यूज केलं, यूज बी नव्हतं केलं. अर्णव कधी फौजी असतात व्हिडिओ घ्यायला. आणि आज ना सकाळी मी किचनमध्ये चपाती वगैरे बनवत होती नाश्त्याला, तेव्हा मी थोडा वेळ स्टँड लावलं, तेव्हाच मोबाईल लावला होता ह्याला आणि हे मोडले. आता बघूया, ह्याला हे लावून दिले गम वगैरे, म्हणजे नाही का फेविक्विक लावून दिले.
बघूया किती वेळ. पण आता ह्याच्यावरती मोबाईल लावायला थोडं रिस्की आहे, कारण व्यवस्थित जर नाही झालं, चिकटलं ना, तर मोबाईल वगैरे पडायची भीती वाटते. आणि बघा, अजून ह्याचे स्टिकर पण नाही काढलं अजून, म्हणजे आत्ताच ओपन केलंय त्याला. चला, काय नाही, आता काय करणार, होतंय. आणि वाईट तर वाटतं, नुकसान नको व्हायला वाटतं. आणि त्यात सकाळ सकाळी असं झालं ना, दिवसभर मूड पण खराब राहतो. फौजी म्हटले जाऊन दे, काय नाही, आता काय करणार, तू काय मुद्दाम नाही केलं. मी ना ह्याला म्हणजे मोबाईल लावला होता, मोबाईल वगैरे काढला आणि ह्याचं हे बंद करायला गेली आणि हे खायला आहे ना ते पहिलं बंद केलं नाही मी, डायरेक्ट इथून बंद करायला गेलो आणि इथूनच मोडलं. चला, वाईट तर वाटतंय पण काय नाही आहे, आता आपलं म्हणजे काम चालेल. त्याला चिटकवून दिलं आहे ना, तर ते काम आपलं होईल तोपर्यंत. चला तर आता बाकीचं आवडते मला आंघोळ करायची आहे. आंघोळीला पाणी गरम झालं असं तर लगेच करून घेते, कारण इथं लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि आहे पाणी गरम तोपर्यंत आंघोळ केली तर बरं, नाही तर परत लाईट येत नाही लवकर. बाकीची कामं मी आरामात करीन. चला तर आता पटपट आवरून घेते. आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि फौजींनी सकाळी जाताना देवपूजा वगैरे केलेली. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझं आजचं सकाळचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र.